ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण पाचवं, विविध प्रसंगातून दिसलेले स्वामी, याचा भाग चौथा. चोवीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी. केंद्रात नित्याप्रमाणे प्रार्थना सुरू झाली. पंधरा वीस तरुण प्रौढ साधक साधिका उपस्थित होत्या. स्वामी माधवनाथांनी प्रार्थनेला प्रारंभ केला. तेवढ्यात दारात एक प्रौढ भगिनी आपल्या पतिराजांसह आल्या. लगेचच खाली बसल्या. श्वासाचा जोरात आवाज सुरू झाला. श्वास कुठेतरी अडकल्यासारखा होत होता. शक्तिपाताचा परिणाम असावा. एक दोन साधक व्यक्ती त्यांना सावरायला धावल्या. त्यांचा जीव घाबरा झाल्यासारखा वाटत होता. स्वामींचं त्यांच्याकडे लक्ष होतं, पण प्रार्थना आरती नेहमीप्रमाणे चालू होती. त्या भगिनींचे यजमान शांतपणे सारं पाहत होते. त्यांना बहुधा या दृश्याची सवय असावी. प्रार्थना संपली. त्या भगिनीचं डोकं जमिनीवर आपटू नये म्हणून त्यांच्यासमोर चटकन एक उशी ठेवण्यात आली होती. त्यावर त्यांनी डोकं टेकलं. स्वामी म्हणाले त्याच्यानंतर, हं, काय झालं? डोळे उघडा पाहू, उठून बसा. सारे साधक आळीपाळीनं स्वामींकडे आणि त्या भगिनींकडे पाहत होते. प्रसाद वाटप सुरू झालं. आज इतर बोलणं काहीच झालं नाही. स्वामी त्यांच्या यजमानांना म्हणाले, असं काही झालं तर घाबरण्याचं काही कारण नाही. कदाचित इथं बसलं असताना या वातावरणात असं होईल, पण जास्तीत जास्त काय होईल? देह पडेल इतकंच. देह केव्हा तरी जायचाच आहे. तो जीव तर मुक्तच आहे. गतजन्मीच्या पुण्याईनं आणि सद्गुरु कृपेनं जीव मुक्त आहे. पण असं काही झालं तर इथं डॉक्टरांचं काम नाही. त्यांना काही गोळ्या बिळ्या देऊ नका. आतापर्यंत जे जे काय केलं ते काही करू नका. तो श्वास वर जाईपर्यंत असं होतं. एकदा वर गेला की मोकळं झालं. ते ध्यानाच्या अभ्यासानं आपोआप होतं. अभ्यास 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 असं म्हटलंय, तेवढं करायचं, बाकी काही नको.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साल. सगळे लोक आपल्याला हवेत, पण जाणोनी पाहिजेत सर्व, हेची तयाचे अपूर्व. संतांना कळतं प्रत्येकाची मर्यादा काय, शरीराची, मनाची ताकद, बुद्धीची मर्यादा सर्व कळतं. पण आपल्याला सगळे पाहिजेत. योजकस्तत्र दुर्लभः. कोणीही असलं तरी त्याची ताकद आपल्याला माहिती आहे. संतांच्या समोर आलं की प्रकृती लपवून ठेवणं कुणालाही शक्य नाही, काहीही प्रयत्न केले तरी. मग आम्हीही ते एक्सपोज प्रकट करत नाही. इथं खाजगी संभाषणात तुमच्याजवळ मी बोलतो तसं बाहेर बोलत नाही. पण व्यक्ती समोर आली की त्या माणसाचा उपयोग आपल्याला हे कार्य वाढवण्यासाठी, परमार्थ वाढवण्यासाठी कसा करून घेता येईल ते पाहतो. आज एका साधकाचं पत्र आलंय. त्यांच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आशीर्वाद यावा यासाठी. मी त्यांना लिहिलं, सध्या प्रदूषणाचा काळ आहे, यात परमार्थ आणि व्यवहार याचं देखील प्रदूषण झालंय. व्यवहार शुद्ध राहिला नाही, परमार्थही शुद्ध राहिला नाही. तो शुद्ध करण्याचं काम तुमच्यासारखी मंडळी करत राहतात, म्हणून त्यांना जास्त जास्त आयुष्य मिळावं, अशी माणसं अधिकांश जगावी. तीस जर तिशी पस्तीशीत गेली आणि बाकीची सत्तर ऐंशीपर्यंत जगत राहिली तर त्याला काही अर्थ नाही. त्यांच्या जगण्याला किंमतही नाही. ते जगतात एवढंच, जगासाठी काही करायचंच नसतं त्यांना. एकोणीसशे ब्याऐंशी साल. तिचे उपकार मानले पाहिजेत. तिनं येऊन जर गडबड केली नसती तर मी म्हटलं असतं संध्याकाळी जाऊ, कारण आदल्याच रात्री मी बघून आलो होतो तर उत्तम होती प्रकृती. डॉक्टरना देखील आश्चर्य वाटलं. मंगलची आत्यंतिक गुरुनिष्ठा, विलक्षण प्रेम, अत्यंत सात्विक स्वभाव, गुरुभक्ती ही अंतकाळी तिला उपयोगी पडली. ती जरा देखील घाबरलेली, भ्यालेली अशी दिसली नाही. शेवटी काहींचे डोळे, तोंड वेडवाकडं होतं ना, तसं काहीही नाही. अगदी शांत झोपल्यासारखी होती. तिला जाऊन पाच तास झाले तरी हॉस्पिटलमध्ये मी पाहिलं, चेहरा अगदी शांत होता. नेहमी तिचे ओठ काळेनिळे दिसायचे, पण तो काळसरपणा देखील कमी झाला होता. आपला मृत्यू जवळ आल्यानंतर आपण कसे राहतो ते पाहायचं. तिची परीक्षा झाली, त्यात ती पास झाली. पास विथ डिस्टिंक्शन, सेवन्टी पर्सेंटवर मार्क मिळवून पास.
आता आपण बघायचं. स्वामी स्वरूपानंदांचं मी पाहिलंय. स्वामीजी पार एक्सलन्स, त्यांचा प्रश्नच नाही. त्यांच्या देहाला खूप क्लेश होते, पण ते सारे त्यांनी सहन केले. एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर या काळात मी अगदी शेवटी शेवटी देखील पाहिलंय, ते खूपच सहन करीत होते. पण इतकं सहन करत असून देखील त्यांच्या चेहऱ्यावर कुठे तसं दिसत नव्हतं. आपण आता कसे जातो आहोत ते बघायचंय. मंगलनं तर जाहीरपणे सांगितलंय, पहा हा असा देह टाकायचा, मी बघतो आता कोण कोण कसं जातं. शेवटी आपल्याला कळतं अंतकाळची काय तडफड आहे ती. पोट दुखणं, डोकं दुखणं यानं तळमळणं निराळं, पण देहाला फारसे क्लेश होत नसताना जी मनाची तळमळ होते, म्हणजे आपण आता हे सगळं सोडून जाणार या कल्पनेनं दुःख होतं, तिला तसं काहीच नव्हतं. तिनं आधीच गळ्यातली साखळी अंगठी काढून दिली होती. ती म्हणे, मला काहीही नको, तुम्हाला जे काय द्यायचं ते स्वामींना द्या. मी पाहिलं हातात बांगड्या, साखळी काही नव्हतं. उंची साड्या देखील नेसली नाही कधी. साध्या दोनशे तीनशे रुपयांच्या साड्या होत्या. म्हणजे इतकं उत्तम जीवन या तरुण वयामध्ये जगणं कठीण असतं आणि म्हणूनच जाताना देखील काही नाही, उपरणं झटकलं की चालले, असं जायचं असतं जगातून. ती घरं, गाड्या काय ज्या असतील त्याची विल्हेवाट मग मुलं लावतील, तुम्ही उपरणं झटकून निघायचं. मंगलनं जे केलं तसं आपण करणार का पहा. मंगलनं आदर्श उदाहरण घालून दिलंय. आज एवढंच, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.